आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. मी कशाला बंधनात राहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. तशीच थांबव चमेले, व्यवस्थित करू दे आधी, नवरा आला तर बोंबलन. थांबा.
काय येले काय हिरा, ए हिरा, हे बघ तुझं पावडर लावतो आता.
इकडे पा मा चमोलू, ओ चमेले, इकडं पा, इकडं पा अशी. हा, मी कशाला बंधनात राहू. अगं नवरा आला का बोलन ना. चिकनी चिकनी बायको मेरी, चिकनी चिकनी बायको मेरी.
हिरा आज तू येले होणार आहे तर बाय.
थांबा, तसेच थांब, काजळ लावायचं आपल्याला. इकडे बघ, या. थांब.
बापरे जमलं.
थांबव, इकडे पाय. बरोबर टिकली दिसत नाही ना पांढरी. अहो, थांब ना, व नखरा करू नको.
आज हिराचे येले आहेत रे. हिरा, ए हिरा,
मीच माझ्या रूपाची राणी ग. हे कानातले समजायचे हा चमेली.
<laughs> कानातले हिरा तुझ्या कानातले बघ किती मस्त आहे, लाल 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 नाही ते गुलाबी आहे दिसत.
इकडे पाय हिरा.
<laughs>
अहो मागून नंतर गजरा लावते ना, इकडे बघ ना आधी. इकडे पाय.
इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय.
ये ये केस विचारते, ये केस विचारते, ये केस विचारते.
ए हिरा, बा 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 जमलं. <laughs>
पाहू दे इकडे, डोळे पाहू दे, डोळे पाहू दे, व्यवस्थित आहे का? काजळ बिजळ लावू का?
हा काजळ लाव, काजळ लाव.
थांब, काजळ लावते मग. इकडे पाय. हा या.
हे बघ काजळ.
अहो काजळ लावते ना, कोकणी काय नाही काय नाही. तंबाखू देऊ का मुळे? पाहू दे आधी मला कशी दिसते.
Wow, so cute.
छान दिसते, मस्त दिसते.
<laughs>
थांब,
हिरा हे बघ तुझे काय हेले गेले बघ. हे बघ, ए ए इकडे बघ.
ये ना, ये मा, या नाही व्हिडिओ काढते, काय नाही करत. या व्हिडिओ काढते ना मग नवऱ्याला दाखवून आपण संध्याकाळी एक टिका लावते अशा मस्तपैकी.
बाप रे बाप.
लय भारी दिसते. पाहू दे इकडं, लय मस्त दिसतो, चिकनी चिकनी दिसते हो. पप्पी घेऊ का?
अरे अरे शी शी, तोंड नाही धुतलं काही नाही, मेकअप करायला सुरू पहिले.
चिकनी चिकनी दिसते, लयच मस्त दिसते, लय मस्त दिसते हा, लयच भारी दिसते.
हा
आपण नाकात घालायचं का एक? हा? इथं घालायचं का? थांब बरं, डायमंडची टिकली आहे का पाहू दे बरं.
नाही, इकडे पाय, इकडे बघ, इकडे बघ.
हिरा मला पाहू दे बरं, डायमंडची टिकली आहे का?